बघूया चाचणी दोन सराव सामान्य विज्ञान इयत्ता आठवी. सोबतच्या चित्राचे निरीक्षण करा आणि असे होऊ नये म्हणून तुम्ही काय कराल. इथे तुम्हाला दिसतंय बुटांवर बुरशी लागली आहे. मग चामड्याच्या बुटांना बुरशी लागू नये म्हणून मी बुटांना पॉलिश लावून ठेवणार. उन्हाळा पावसाळा प्रश्न दोन, उन्हाळा पावसाळा हिवाळा या हा ऋतू बदल कोणता बदल आहे? म्हणजे उन्हाळ्यानंतर पावसाळा, पावसाळ्यानंतर हिवाळा, परत हिवाळा संपला की उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, परत, म्हणजे हे चालूच राहणार. तर याला म्हणायचं आवर्ती बदल, हे आपण शिकलो. नंतर पुढील ओक तक्ता, पेशी, पेशी मिळून काय बनते? ऊती. ऊती, ऊतींचं काय बनतं? अनेक ऊती एकत्र येऊन एक इंद्रिय बनवतात आणि दोन अनेक इंद्रियांचा समूह मिळून एक इंद्रिय संस्था तयार होते आणि इंद्रिय संस्थेने आपलं काय चालतं? शरीर चालतं. ठीक आहे, आपलं पूर्ण शरीर इंद्रिय संस्थेने चालतं, बनलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रश्नांची उत्तरे लिहा कोणती. आता चार प्रश्नापैकी तीनच प्रश्न लिहायचे आहेत, त्याला सहा मार्क आहेत, म्हणजे एका प्रश्नाला दोन मार्क आहेत. पहिला प्रश्न आहे, फरक स्पष्ट करा, वहन म्हणजे काय आणि अभिसरण म्हणजे काय याच्यातला फरक स्पष्ट करा. So that's it's the answer. वहन म्हणजे काय की पदार्थाच्या उष्ण भागाकडून थंड भागाकडे होणाऱ्या उष्णतेच्या संक्रमणाला वहन असे म्हणतात. म्हणजे पदार्थाच्या उष्ण भाग, एक पदार्थाला एका टोकाला उष्णता दिली ना तर ती उष्णता दुसऱ्या भागाकडं ट्रान्सफर होत जाते, त्याला म्हणायचं वहन. आणि अभिसरण म्हणजे काय की पाण्याला खालून उष्णता जर दिली तर पाण्या म्हणजे पाण्यामध्ये खालून वर आणि परत वरून खाली येणारा जो प्रवाह दिसतो, तुम्ही नीट बघितलं ना तर बघा, तुम्ही लक्ष निरीक्षण करून बघा हां, तर त्याला म्हणायचं अभिसरण. पाण्याला उष्णता आणि मग पाण्यामध्ये ना असे असे आपल्याला प्रवाह दिसतात, खालून वर परत वरून खाली असं, ठीक आहे, मग त्याला म्हणायचं अभिसरण. उष्णतेचा वहनाचा वेग अभिसरणापेक्षा थोडा कमी असतो. ठीक आहे, म्हणजे तुम्ही एका टोकाला उष्णता दिली ना तर दुसऱ्या टोकाला ट्रान्सफर होईपर्यंत त्याच्या हा जो स्पीड असतो त्याच्यापेक्षा पाण्याला जर खालून उष्णता दिली ते खालची उष्णता पटकन वरच्या भागापर्यंत ट्रान्सफर होत असते. ठीक आहे, दुसरा प्रश्न आहे, एकसारख्या वेगाने चाललेल्या मोटारीला थांबवण्यासाठी आठशे न्यूटन बल लावले तरीही मोटार बारा मीटर अंतर चालून थांबली, या ठिकाणी कार्य किती झाले? तर आपण काय शिकलो होतो जेव्हा हे वर्क डन म्हणजे काय, कार्य आपण शिकलो, बरोबर की नाही? म्हणजे काय की मोटारीला थांबवण्यासाठी एक बल लावलेलं आहे आठशे न्यूटनचं आणि तरी ती मोटार स्पीडमध्ये असल्यामुळं बारा मीटर अंतर धावलेली, बरोबर. मग याच्यात काय आपल्याला आधी बघूया प्रश्नामध्ये दिलेलं काय बघा, बल, बल किती लावलं आपण आठशे न्यूटन एवढं. विस्थापन म्हणजे गाडी एका जागेवरून दुसऱ्या जागेपर्यंत जी जाते ना त्याला विस्थापन म्हणतात, बरोबर, ते आपण पण शिकलोय. मग बारा मीटर चालली ती गाडी, मग कार्य किती झालं? तर कार्याचा फॉर्म्युला काय बरं, बल गुणिले विस्थापन. मग बल किती आहे आठशे न्यूटन गुणिले विस्थापन झाला बारा, मग आठशे गुणिले बारा केल्यावर किती येईल नऊ हजार सहाशे जूल. हे काय आहे कार्याचं एकक आहे जूल, समजलं की नाही? मग हे हे झालं उत्तर. कार्य किती झालं मग? नऊ हजार सहाशे जूल. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, असं का घडतं? स्वेटर घालताना चरचर असा आवाज का होतो? स्वेटर लोकरीचा असतो आणि तो त्वचेला घासला गेल्यावर म्हणजे घर्षण होतं, बरोबर? त्या भागात धनप्रभार उत्पन्न होतो आणि स्वेटरचा घासला गेलेला भाग ऋणप्रभारित होतो, बरोबर की नाही? म्हणजे धनप्रभार आणि ऋणप्रभार, बरोबर की नाही? याच्यामुळं स्वेटर घालताना चरचर असा आवाज होतो घर्षणामुळं. ठीक आहे. पुढं वनस्पती पेशीचे आकृती काढून कंसात दिलेली पेशी अंगके दर्शवा. म्हणजे तुम्हाला एक वनस्पती पेशी काढायची आहे, त्याच्यात केंद्रक दाखवायचं, रिक्तिका दाखवायची, हरित लवकक आणि तंतुकणिका दाखवायची. जेव्हा आपण पेशी शिकत होतो तेव्हा मी तुम्हाला आकृती काढून दाखवलेलं होतं. ही असते प्राणी आपला वनस्पती पेशी, बरोबर की नाही? या वनस्पती पेशीमध्ये हे जे दिसतंय ना तुम्हाला, हे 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 असतं केंद्रक, हे असतं केंद्रक. त्याच्यानंतर हा मोठा जो तुम्हाला दिसतोय असा मधला फुगलेला भाग, बरोबर की नाही, जो रिकामा असतो त्याला म्हणायचं रिक्तिका. ठीक आहे. त्याच्यानंतर हे हिरवं हिरवं दिसतंय की नाही, त्याला म्हणायचं हरित लवके. आणि असा जो आकार दिसतोय तुम्हाला असा वरखाली वरखाली असा, बरोबर की नाही, काय म्हणतात त्याला, मोड, तर तंतुकणिका, बरोबर. तर अशा तऱ्हेने ही झाली आकृती वनस्पती पेशीची आणि त्याच्यात तुम्ही चार तुमचे त्याचे जे पेशी अंगके आहेत ते दाखवलेली आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, हा पण सहा मार्काला आहे. म्हणजे काय, पहिला प्रश्न तीन मार्काला, दुसरा प्रश्न तीन मार्काला, बरोबर. मग तीन मार्काला आहे तर त्यांनी काय म्हटलंय, आकृतीत दाखवलेल्या भागांची नावे ओळखून त्यांची कार्य लिहा. आता ही आकृती तुम्ही जर नीट बघितलं अ क्रमांकाला तर हे दिसतं, हे जे आहे ना याला म्हणायचं यकृत, लाल लाल कलरचं, बरोबर. मग यकृत नाव ओळखलं यकृत, त्याचं कार्य काय आहे तर त्याच्यामध्ये ग्लुकोजचा साठा करतात, ठीक आहे, ग्लुकोजचा साठा करून ठेवत असतं यकृत. दुसरं आहे ब, हे जे दिसतंय ना तुम्हाला ते आहे जठर. मग जठरचं कार्य काय आहे, अन्नात पाचक रस मिसळून अन्न पुढे ढकलले जाते. अन्ना आपल्या जठरामध्ये जठर रस, बरोबर, ते पाचक रस मिसळून ते अन्न गुळगुळीत म्हणजे हे केलं जातं आणि मग ते पुढे ढकललं जातं, म्हणजे पुढचे नेक्स्ट याच्यात. आणि मग हा जो तिसरा भाग दाखवला त्यांनी, लहान आतड्याच्या आजूबाजूला असा मोठे आतडे, बरोबर. मग मोठ्या आतड्यात म म्हणजे हे जे जठरातलं अन्न आहे ते लहान आतड्यात आणि लहान आतड्यातून मग मोठ्या आतड्यात येतं, ठीक आहे. मग मोठ्या आतड्यात काय होतं, पाणी शोषलं जातं. पाणी शोषून उरलेले जे टाकाऊ पदार्थ आहेत जे बिलकुल शोषले जाणार नाही आहेत मग ते गुदद्वारामार्गे बाहेर टाकले जातात. ठीक आहे. असे तीन पॉईंट लिहिले, तुम्हाला तीन मार्क मिळतील. आता वीज कडाडत असताना तुम्ही काय दक्षता घ्याल बरं, आता महत्वाचा मुद्दा आहे, बरोबर की नाही. मोकळ्या मैदानात कधीच उभं राहायचं नाही. मोकळ्या मैदानात उभं न राहता ताबडतोब घरात किंवा एखाद्या इमारतीत तुम्ही आश्रय घेणार, किंवा आजूबाजूला घर नसल्यास दोन्ही कान झाकून घ्यायचे आणि गुडघ्यांवर बसायचे. झाडाखाली, तलावाजवळ बिलकुल आश्रय घ्यायचा नाही. ठीक आहे, that's it.